नमस्कार मित्रांनो, काय झाले सेमी क्रमांक 3 कोळे मैदानात बकासूर आणि राजा हिंदकेसरी असणारी जोडी बाद कशी काय झाली? तर बकासूर आणि घरणिकीचा राजा यांची तास क्रमांक 3मधून नंबर 3 नंबर तासात गाडी लागली होती आणि महिब्या बागड यांची 2 नंबर तासात गाडी होती आणि बाहेरून पब्लिकच्या तासाला वजीरची गाडी बाहेरून लागली होती. तर मित्रांनो, बकासूर आणि राजाच्या गाडीला जबरदस्त स्पीड लागला होता, कारण गाडीचा ड्रायव्हर होता अच्युत ड्रायव्हर रेठरे. पण कोणाचीही चुकी म्हणावं, पब्लिकला गाडी बिचकली की राजाने बाहेर ओढली की बकासूरने राजाला दुसऱ्या तासात लोटले. तर मित्रांनो, ही गाडीला जबरदस्त स्पीड लागला होता, पण माझ्या मते तरी गाडी ही लोकांच्या पब्लिकला बघून दुसऱ्या तासात चालली गेली असावी असं मला वाटते. तर मित्रांनो, मैदान खूप मोठे होते, पण मैदानाला लोकांना बसायला जागा नव्हती, त्यामुळे लोक फार तासामध्ये येत होती आणि अशा काही कारणामुळे मला तरी वाटतं की असं काही झालं असावं, म्हणून ही आपली हिंदकेसरी जोडी दुसऱ्या तासात जाऊन बाद झाली. पण मित्रांनो, तसंही म्हणता येणार नाही, कारण पब्लिकला असलेली वजीरची गाडी ही पब्लिकच्या तासाने पळत होती, पण तरीही त्या पब्लिकच्या तासाने पळणाऱ्या गाडीने आज बकासूरची गाडी बाद झाली आणि ती गाडी पब्लिकला असूनही फायनलला पात्र झाली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपल्या या हिंदकेसरी जोडीला नेमकं काय कारण होतं की ते पब्लिकला तासाचं चालून चालली गेली.